नमस्कार भक्तो, सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस मंगळवार ते दोन ऑक्टोबर या काळात पितृपक्षात चुकूनही खाऊ नका या पाच गोष्टी, नाहीतर तुमचे पितृ होतील नाराज, घरात येईल कंगाली, कुटुंबातील सर्व सदस्यांना लागेल पितृदोष. भक्तो, जेव्हा आपले पितृ आपल्यावर आनंदी असतात तेव्हा त्यांचे आशीर्वाद आपल्याला जीवनात सुख, शांती आणि समृद्धी देतात. आणि जेव्हा आपले पितृ आपल्यावर आनंदी नसतात तेव्हा आपल्याला पितृदोषाचा सामना करावा लागतो, ज्यामुळे आपल्या जीवनात अनेक अडथळे निर्माण होतात, दूषित बाधा आणि अडचणी आणतात. पूर्वजांची नाराजी आपल्या कुटुंबाच्या समृद्धी आणि शांततेवर खोलवर परिणाम करू शकते. भक्तो, पितृपक्षाच्या काळात अशा काही चुका होतात ज्या आपण अजिबात करू नये, कारण त्यामुळे पितरांची नाराजी होऊ शकते. श्राद्ध आणि तर्पण योग्य पद्धतीने करणे म्हणजे पितरांचे सुख आणि आशीर्वादाचा मार्ग आहे. आणि त्याचबरोबर मी तुम्हाला हे देखील सांगणार आहे की पितृपक्षादरम्यान कोणत्या गोष्टींचे सेवन करू नये, जेणेकरून आमचे पितृ आमच्यावर रागू नयेत आणि त्यांचे आशीर्वाद आम्हाला मिळत राहतील. म्हणून या व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंट्स बॉक्समध्ये हर हर महादेव त्वरित टाईप करा. हे महादेव, त्यांच्या जीवनात कधी दुःख व समस्या येऊ देऊ नका. त्यांचे घर नेहमी संपत्ती आणि समृद्धीने भरलेले ठेवा. भक्तो, भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेपासून ते आश्विन महिन्याच्या अमावस्येपर्यंतच्या तिथीला पितृपक्ष किंवा श्राद्ध पक्ष म्हणतात. हेच वेळ आहे जेव्हा आपण आपल्या पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पिंडदान, तर्पण आणि दान यांसारखे विधी करतो आणि त्यांच्याबद्दल आपण आपला आदर व्यक्त करतो. यावर्षी पितृपक्ष मंगळवार सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून सुरू होत आहे. पितृपक्षातील पहिले श्राद्ध अगस्त्य मुनीजींच्या नावाने केले जाते. दरवर्षी हे भाद्रपद शुक्ल पौर्णिमेच्या दिवसापासून सुरू होते आणि आपल्या पूर्वजांना सन्मान आणि आदर देण्यासाठी हा एक विशेष काळ आहे. भक्तो, यावेळी भाद्रपद महिन्यातील पौर्णिमा सतरा सप्टेंबर मंगळवार रोजी आहे आणि या दिवशी अगस्त्य मुनींच्या नावाने श्राद्ध केले जाईल. पितृपक्षातील शेवटचे श्राद्ध आश्विन महिन्यातील अमावस्येच्या तिथीला करावे, जे यावर्षी बुधवार दोन ऑक्टोबर रोजी येईल. या सर्व पितृ अमावस्येला अमावस्या श्राद्ध असे म्हणतात. हिंदू धर्माचा असा विश्वास आहे की वर्षातून एकदा यमराज सर्व आत्म्यांना पृथ्वीवर पाठवतात. हे सर्व आत्मे आपल्या कुटुंबातील सदस्यांकडून तर्पण स्वीकारण्यासाठी पृथ्वीवर येतात. जो व्यक्ती आपल्या पितृंचे श्राद्ध आणि तर्पण करत नाही त्याचे पितृ त्याच्यावर रागवतात. त्यामुळे पितृपक्षात तर्पण आणि श्राद्ध करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते, जेणेकरून पितरांच्या आत्म्यांना शांती आणि समाधान मिळू शकेल. भक्तो, पितृपक्षाच्या काळात पितरांचे तर्पण करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. असे म्हणले जाते की जेव्हा आपण आपल्या पूर्वजांना भक्तिभावाने तर्पण अर्पण करतो तेव्हा ते कुटुंबातील सदस्यांसाठी प्रगती आणि समृद्धीचे दरवाजे उघडतात. याशिवाय पितृदोषाचेही निवारण होते. असे मानले जाते की ज्या घरात पितृदोष असतो तेथे वंशवृद्धी थांबते, नाही झाडी झुडपे वाढू शकत असतात किंवा कोणतीही मागणी असलेले काम यशस्वीपणे पूर्ण होऊ शकत नाही. हा एक अत्यंत गंभीर दोष आहे जो पितरांच्या कृपेने दूर होऊ शकतो.
ब्रह्मवैवर्त पुराणाच्या नुसार देवतांना प्रसन्न करण्यापूर्वी मनुष्याने आपल्या पितरांना संतुष्ट केले पाहिजे. जेव्हा आपले पूर्वज आनंदी असतात तेव्हाच आपले कार्य यशस्वी होते आणि आपण जीवनात प्रगती साधतो. यासाठी पितृपक्षाचा काळ अत्यंत महत्त्वाचा आहे. यावेळी आपल्या पूर्वजांना केवळ श्रद्धा आणि तर्पण अर्पण करणे ही परंपरा नाही, तर आपल्या जीवनात शांती, समृद्धी आणि यश आणण्यासाठी देखील हा एक महत्त्वाचा मार्ग आहे. बघतो मान्यतेच्या अनुसार मृत व्यक्तीचे श्राद्ध आणि तर्पण योग्य प्रकारे केले नाही तर त्याच्या आत्म्याला या जगातून मुक्ती मिळत नाही आणि तो आत्म्याच्या रूपात या पृथ्वीतलावर भटकत राहतो. त्यामुळे पितृपक्षाचा काळ पितरांच्या मुक्तीसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. हीच वेळ आहे जेव्हा आपण आपल्या पूर्वजांचे श्रद्धेने स्मरण करतो आणि त्यांच्या आत्म्याच्या शांतीसाठी तर्पण आणि पिंडदान करत असतो. पितृपक्षात दररोज तर्पण करावे. तर्पणासाठी तुम्ही पाण्यात दूध, तांदूळ आणि गंगाजल मिसळून वापर करू शकता. ही एक सोपी पद्धत आहे जी तुम्ही तुमच्या घराच्या अंगणात किंवा कोणत्याही पवित्र ठिकाणी करू शकता. तर्पण सोबत पिंडदान ही अत्यंत महत्त्वपूर्ण असते. पिंडदान दरम्यान शिजवलेला भात, दूध आणि तीळ मिसळून पिंडदान तयार केला जातो. पिंडाला हे शरीराचे प्रतीक मानले जाते आणि पूर्वजांच्या आत्म्यासाठी केला जाणारा हा प्रमुख विधी आहे. या काळात काही विशेष नियमांचे पालन करावे. उदाहरणार्थ, पितृपक्षात कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. विशेषतः नवीन पूजा, विधी किंवा शुभ कार्य टाळावे. तथापि जर दररोज देवतांची पूजा किंवा कोणतेही व्रत केले असेल तर ते चालू ठेवता येते. परंतु लक्षात हे ठेवा की या काळात कोणतीही नवीन पूजा किंवा विधी करू नये, कारण हा काळ पितरांना समर्पित आहे. पितृपक्षात पान खाणे, तेल लावणे आणि रंगीत फुलांचा साबण, शॅम्पू किंवा परफ्यूम वापरणे व्यर्थ आहे. या सर्व वस्तूंचा वापर करू नये, कारण या वस्तू अशुद्धतेचे प्रतीक मानल्या जातात. पितरांच्या आत्म्यांना शांती मिळावी म्हणून शरीर आणि मन शुद्ध आणि संयमी ठेवण्याची हीच वेळ आहे. यासोबत काही खाद्यपदार्थांचे सेवनही या काळात निषिद्ध मानले जाते. हरभरासारखे मसूर, वांगी, हिंग, सलगम, मांसाहार, लसूण, कांदा, काळे मीठ हे वापरू नये. पितृपक्षाच्या काळात मन आणि वातावरण दोन्ही शुद्ध राहण्यासाठी सात्विक अन्नाचे सेवन करावे. यावेळी घरात पवित्र आणि पौष्टिक अन्न तयार करावे, कारण ते वातावरण शुद्ध ठेवते आणि श्राद्धासाठी आदर्श मानले जाते. हिंदू धर्मात असे मानले जाते की जेव्हा आपण आपल्या पितरांचे श्राद्ध आणि तर्पण करतो तेव्हा आपले पूर्वज प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देतात. श्राद्ध आणि तर्पण याद्वारे आपण आपल्या पूर्वजांच्या आत्म्याच्या शांती आणि समाधानासाठी प्रार्थना करतो. हे कर्म आपल्या पूर्वजांच्या केवळ आत्म्याला मुक्त करत नाही, तर आपल्या कुटुंबातील सदस्यांसाठी आनंद, समृद्धी आणि प्रगतीचा मार्ग देखील उघडते. ब्रह्मवैवर्त पुराणानुसार कोणत्याही धार्मिक किंवा आध्यात्मिक कार्यात यश मिळवण्यासाठी आधी पितरांना प्रसन्न करणे आवश्यक आहे. आपले पूर्वज तृप्त झाले तरच आपले कार्य सफल होतात. त्यामुळे पितृपक्षाचे महत्त्व खूप जास्त आहे. आपल्या पूर्वजांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याची आणि त्यांच्या आत्म्याला शांती देण्याची ही सर्वोत्तम संधी आहे. म्हणून पितृपक्षाच्या काळात आपल्या पितरांचे श्राद्ध आणि तर्पण करायला विसरू नका.
हे केवळ आपल्या पूर्वजांना संतुष्ट करत नाही, तर आपल्या जीवनात सकारात्मक आणि समृद्धी आणते. या वेळेचे पूर्ण भक्तिभावाने पालन करा, म्हणजे तुमच्या पूर्वजांचे आशीर्वाद तुमच्या जीवनात सदैव राहतील. भक्तो, पितृपक्षाच्या या सोळा दिवसांमध्ये काही महत्त्वाचे नियम पाळणे आवश्यक आहे. सर्वप्रथम या काळात कोणत्याही प्रकारचे मादक पदार्थांचे सेवन करू नये. सोबतच श्राद्ध करणाऱ्या व्यक्तीने हे सोळा दिवस ब्रह्मचर्य पाळावे. या व्यतिरिक्त या काळात कोणत्या प्रकारचे नवीन कपडे, दागिने किंवा मौल्यवान वस्तू खरेदी करणे टाळावे, कारण हा पितरांच्या प्रती समर्पण आणि शांतीचा काळ आहे. जेव्हा श्राद्धाची तारीख निवडली जाते तेव्हा श्राद्धविधी व्यवस्थित पार पाडण्यासाठी विद्वान पुरोहिताला बोलावले पाहिजे. श्राद्धात तर्पण करण्यासाठी तिळाचे पाणी, तांदूळ, कोश आणि गंगाजल अवश्य वापरा. परंतु पितरांना प्रसन्न करण्यासाठी पांढरी फुले, उडीद डाळ, गाईच्या दुधाची खीर, तांदूळ, मूग आणि ऊस हे पदार्थ देखील श्राद्धात अर्पण करावेत. या सामग्री पितृंना प्रसन्न आणि त्यांच्या आत्म्याला शांती प्रदान करतात. पितृपक्षात Tulsi, आंबा आणि पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करणे हा देखील एक महत्त्वाचा विधी आहे. असे केल्याने पितरांचा आशीर्वाद मिळतो आणि कुटुंबात सुख शांती राहते. जेव्हा तुम्ही तुमच्या पितरांचे श्राद्ध करत असाल तेव्हा सूर्यनारायणाला जल अर्पण करा आणि दक्षिणेकडे तोंड करून गायत्री मंत्र आणि पितृस्तोत्राचा पाठ करा. ही प्राचीन पद्धत पितरांच्या आत्म्याला शांती देते आणि श्राद्ध यशस्वी करते. पितृपक्षाचा हा काळ म्हणजे आपल्या पूर्वजांबद्दल आदर आणि कृतज्ञता व्यक्त करण्याची संधी आहे. या सोळा दिवसात केलेल्या तर्पण, पिंडदान आणि श्राद्ध विधीने पितर संतुष्ट होतात आणि त्यांचे आशीर्वाद आपल्याला जीवनात प्रगती आणि सुख समृद्धीचा मार्ग देतात. म्हणून पितृपक्षाच्या या दिवसात नियमांची पाळणूक करा आणि पूर्ण भक्ती व समर्पणाने आपल्या पूर्वजांचे श्राद्ध करा. पितृपक्षाच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनात सदैव शांती, समृद्धी आणि यश कायम राहील. भक्तो, पितृपक्ष हा हिंदू धर्मात खूप महत्त्वाचा काळ आहे, कारण ही ती वेळ आहे जेव्हा आपण आपल्या पूर्वजांना श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्यांच्या आत्म्याच्या शांतीसाठी तर्पण आणि पिंडदान अर्पण करतो. पितृपक्षादरम्यान काही विशेष नियमांचे पालन करणे अत्यंत आवश्यक आहे, जेणेकरून श्राद्धाचे पूर्ण लाभ मिळू शकतील. सर्वप्रथम पितृपक्षाच्या या सोळा दिवसांमध्ये कोणत्याही प्रकारच्या मादक पदार्थांचे सेवन निषिद्ध मानले जाते. तसेच श्राद्ध करणाऱ्या व्यक्तींनी या काळात ब्रह्मचर्य पाळावे. या काळात नवीन कपडे, दागदागिने, इतर कोणत्याही मौल्यवान वस्तू खरेदी करणे टाळावे, कारण हीच वेळ आहे पितरांना समर्पण करण्याची आणि साधनेची. पितृपक्षाच्या काळात कावळा, गाय आणि कुत्र्याला अन्नदान करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते, कारण त्यांच्याशिवाय श्राद्ध अपूर्ण मानले जाते. हिंदू धर्मात कावळा हे पितरांचे प्रतीक असून त्याला अन्न अर्पण केल्याने पितरांचे आत्मे तृप्त होतात असे मानले जाते.
यासोबत मैदा, तांदूळ आणि इतर धान्यही मुंग्यांमध्ये घालावे. असे केल्याने आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद मिळतो आणि आपल्या जीवनात सुखसमृद्धी येते. श्राद्धाच्या वेळी घरी सात्विक अन्न तयार करावे आणि आपल्या पूर्वजांना प्रिय असलेल्या अन्नाची काळजी घ्यावी. यावेळी लसूण आणि कांदा अशुद्ध मानला जात असल्याने त्याचा वापर करू नये. असे मानले जाते की जेव्हा आपण आपल्या पूर्वजांचे स्मरण करतो आणि त्यांच्यासाठी अन्न तयार करतो तेव्हा ते घरी येतात आणि अन्न घेतल्यावर तृप्त होतात. तर्पण आणि पिंडदान पुजारी आणि ब्राह्मणांना खाऊ घालणे फार महत्त्वाचे आहे. ब्राह्मणांना भोजन दिल्यानंतर त्यांना दक्षिणा, वस्त्रे, तांदूळ, डाळी, साखर, मीठ, मसाले, कच्च्या भाज्या, तेल, हंगामी फळे यांचे दान करावे. यानंतर पूर्वजांचे आभार मानले पाहिजेत आणि जाणून बुजून किंवा कळत नकळत झालेल्या चुकीबद्दल क्षमा मागितली पाहिजे. यानंतर संपूर्ण कुटुंबासह भक्तिभावाने आणि समर्पणाने भोजन करावे. आता पितरांना तर्पण कोणत्या तिथीला करावे आणि ते कोणत्या पद्धतीने करावे याबद्दल बोलूया. श्राद्ध करण्याचा मुख्य नियम असा आहे, मृत नातेवाईकांना त्यांच्या मृत्यूच्या तारखेनुसार श्राद्ध केले जाते. प्रतिपदा तिथीला तुमच्या नातेवाईकांपैकी कोणाचा मृत्यू झाला असेल तर त्यांचे श्राद्ध प्रतिपदा तिथीलाच करावे. ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांचा अचानक किंवा अपघातात मृत्यू झालेला आहे त्यांचे तर्पण व श्राद्ध चतुर्दशी तिथीला केले जाते. जर कोणा पितृची मृत्यूची तारीख माहीत नसल्यास तर सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी त्यांचे श्राद्ध करणे योग्य मानले जाते. विवाहित स्त्रियांचे श्राद्ध नऊ तिथीला करावे तर संन्याशांचे श्राद्ध द्वादशी तिथीला करावे. आता मी तुम्हाला दोन हजार चोवीसच्या पितृपक्षाच्या तिथीनुसार श्राद्धाची अचूक वेळ देतो. पहा, पितृपक्ष मंगळवार सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सुरू होईल. हा दिवस भाद्रपद पौर्णिमा आहे आणि चतुर्दशी तिथीचे श्राद्ध सोमवार तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी केले जाईल. सर्व पितृ अमावस्या बुधवार दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी येईल. नवमी तिथीचे श्राद्ध शुक्रवार सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. द्वादशी तिथीचे श्राद्ध रविवार एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी केले जाईल. बघतो या तारखा दोन हजार चोवीसच्या कॅलेंडरच्या अनुसार आहेत, जेणेकरून आपण आपल्या पूर्वजांचे श्राद्ध आणि तर्पण योग्य वेळी करू शकाल आणि आपण आपल्या पूर्वजांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करू आणि त्यांच्या शांतीसाठी तर्पण आणि पिंडदान देऊ शकता. या काळात घरातील वातावरण शुद्ध आणि शांततापूर्वक आहे हे लक्षात ठेवावे. श्राद्ध करताना कोणत्याही प्रकारची अपवित्रता टाळावी आणि प्रत्येक काम भक्तिभावाने आणि समर्पणाने करावे. बघतो, पितृपक्षाची ही वेळ आपल्याला आठवण करून देते की आपले पूर्वज आपल्या जीवनाचा आधार आहे आणि त्यांच्या आशीर्वादानेच आपण जीवनात प्रगती करतो. म्हणून आपण तर्पण आणि श्राद्ध आपल्या पूर्वजांच्या श्रद्धेने केले पाहिजे, जेणेकरून त्यांच्या आत्म्याला शांती आणि समाधान मिळेल. बघतो, पितृपक्षाचा हा काळ हिंदू धर्मात खूप महत्त्वाचा मानला जातो.
हीच वेळ आहे जेव्हा आपण आपल्या पूर्वजांचे स्मरण करतो आणि त्यांच्या आत्म्याच्या शांतीसाठी तर्पण, पिंडदान आणि श्राद्ध यांसारखे विधी करतो. हा काळ शुद्ध आणि सात्विक भोजनाद्वारे पितरांना प्रसन्न करण्यासाठी समर्पित आहे. पितृपक्षात कोणकोणत्या गोष्टी खाव्यात आणि कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजेत हे जाणून घेऊया, जेणेकरून आपले पूर्वज प्रसन्न राहतील आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळू शकेल. पितृपक्षात सात्विक भोजनाला विशेष महत्त्व असते, म्हणजे सात्विक अन्न, शुद्ध आणि ताजे अन्न जे आपल्या मनाला आणि शरीराला शांती प्रदान करते. सात्विक भोजनाने पितरांच्या आत्म्याला शांती आणि समाधान मिळते आणि त्यांचे समाधान होते. या प्रकारच्या अन्नामध्ये तांदूळ, गव्हाची भाकरी, मसाल्याशिवाय शिजवलेल्या भाज्या, हिरव्या भाज्या आणि ताजी फळे यांचा समावेश होतो. या सर्व गोष्टी आपल्या पूर्वजांना प्रसन्न करतात आणि आपले शरीर शुद्ध आणि निरोगी ठेवतात. पितरांना अर्पण करण्यासाठी जसे की पांढरा तांदूळ, गाईचे दूध आणि खीर यासारख्या पांढऱ्या खाद्यपदार्थांना विशेष महत्त्व आहे. हे सर्व खाद्यपदार्थ पवित्रतेचे प्रतीक मानले जातात आणि पूर्वजांच्या आत्म्याला शांती देतात. गाईच्या दुधापासून आणि तांदुळांपासून बनवलेले खीर हे पूर्वजांचे आवडते अन्न मानले जाते. ते अर्पण केल्याने पितृ प्रसन्न होतात आणि घरातील सर्व सदस्यांना त्यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. पांढरा तांदूळ आणि तिळांचेही विशेष महत्त्व आहे. तीळ अर्पण केल्याने पितरांना समाधान आणि शांती मिळते आणि ते अर्पण केल्याने पितरांच्या आत्म्याला समाधान मिळते. पितरांना तीळ अर्पण केल्याने आनंद मिळतो. प्राचीन काळापासून हे एक महत्त्वपूर्ण कर्म मानले गेलेले आहे. तीळ केवळ पितरांच्या आत्म्याला शांती प्रदान करत नाही, तर तर्पणाद्वारे पितरांचे आशीर्वाद मिळवण्यात देखील ते मदत करतात. याशिवाय आपण आपल्या जेवणात देखील तुम्ही वापरू शकता, जेणेकरून पूर्वजांना समाधान मिळेल. तिळापासून पिंडदान केल्याने पितरांनाही खूप आनंद होतो. पितरांना तृप्त करण्यासाठी गाईचे दूध आणि तुपाचे सेवन करणे अत्यंत आवश्यक आहे. गाईचे दूध आणि तूप हे पवित्रता आणि पावित्र्याचे प्रतीक मानले जाते. ते अर्पण केल्याने पितरांच्या आत्म्याला शांती आणि समाधान मिळते. खीर, जे की गाईच्या दुधापासून बनवले जाते, यास पितरांना अर्पण केल्याने ते अत्यंत प्रसन्न होतात आणि त्यांच्या आशीर्वादाने कुटुंबातील सर्व सदस्यांच्या जीवनात सुख, समृद्धी आणि शांती नांदते. पितरांना प्रसन्न करण्यासाठी ताजी फळे आणि हंगामी भाज्यांचे सेवन करणेही खूप शुभ मानले जाते. पितरांना केळी, नारळ, पेरू आणि इतर हंगामी फळे अर्पण केल्याने त्यांच्या आत्म्याला समाधान मिळते. याशिवाय पितरांना भोपळा, करवंद अशा हिरव्या भाज्याही अर्पण केल्या जातात. या भाज्या शुद्ध आणि सात्विक मानल्या जातात आणि पितरांच्या आत्म्याला तृप्त करतात. पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी श्राद्ध, तर्पण आणि पिंडदानासह शुद्ध आणि सात्विक भोजन अर्पण करणे अत्यंत आवश्यक आहे. मसालेदार अन्न आणि तामसिक पदार्थ पूर्णपणे टाळावे, कारण यामुळे पितरांच्या आत्म्याला शांती मिळत नाही आणि त्यांचा आशीर्वादही मिळत नाही. लसूण, कांदा आणि मांसाहार हे तामसिक अन्न म्हणून वर्गीकृत करण्यात आले असून पूर्वजांना अपवित्राचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे पितृपक्षात तामसिक आहार अजिबात घेऊ नये. आता आपण त्या गोष्टींबद्दल बोलूयात ज्या पितरांना अर्पण करणे शुभ मानले जातात.
पितरांना पांढरी खीर, तांदूळ, तेल आणि गाईचे दूध अर्पण करावे. या सर्वोत्तम मानले जाते. या सर्व वस्तू पितरांना अत्यंत प्रिय असून त्या अर्पण केल्याने त्यांच्या आत्म्याला शांती आणि समाधान मिळते. याशिवाय केळीसारखी ताजी फळे पितरांना नारळ, पेरू वगैरेही तुम्ही अर्पण करू शकता. ही फळे पितरांना अतिशय प्रिय असून ती अर्पण केल्याने पितर संतुष्ट होऊन कुटुंबाला आशीर्वाद देतात. पितृपक्षात पान खाणे आणि तेल लावणे वर्ज्य आहे. पितरांच्या सुखासाठी या गोष्टींचा वापर योग्य नाही असे मानले जाते. याशिवाय साबण, शॅम्पू, परफ्यूम आणि रंगीबेरंगी फुलांचा वापर करू नये, कारण या गोष्टी अपवित्रांचे प्रतीक मानल्या जातात. यावेळी आपण पवित्रता आणि पवित्रतेची काळजी घेतली पाहिजे, जेणेकरून आपल्या पूर्वजांच्या आत्म्यांना शांती आणि समाधान मिळू शकेल. पितृपक्षाची ही वेळ आपल्याला शिकवते की आपण आपल्या पूर्वजांबद्दल आदर आणि कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे आणि त्यांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी शुद्ध आणि सद्गुणी जीवनशैलीचे अनुसरण केले पाहिजे. पितरांच्या आत्म्याला शांती आणि समाधान मिळण्यासाठी तर्पण आणि पिंडदानाच्या वेळी शुद्ध अन्न अर्पण करणे अत्यंत आवश्यक आहे. यावेळी पितरांना भोग नैवेद्याच्या रूपात खीर, पांढरे तांदूळ, तेल आणि हंगामी फळे अर्पण केल्याने त्यांच्या आत्म्याला समाधान मिळते आणि ते आनंदी होतात आणि कुटुंबातील सर्व सदस्यांना आशीर्वाद देतात. पितृपक्षात ब्रह्मचर्य पाळणे देखील अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. यावेळी दारू, सिगरेट इत्यादी कोणत्या प्रकारचे मादक पदार्थांचे सेवन करू नये. हे केवळ आपल्या शरीरासाठी हानिकारक नाही, तर आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला त्रास देते. याशिवाय लग्न, घर वाढवणे किंवा नवीन व्यवसाय सुरू करणे यांसारखे कोणतेही शुभ कार्य या काळात करू नये, कारण हा पितरांना समर्पण करण्याचा काळ आहे. पितरांना प्रसन्न करण्यासाठी जे काही अन्न अर्पण केले जाते ते पूर्ण भक्तिभावाने अर्पण करावे. आवश्यकता आहे की अन्न शुद्धतेने बनवावे आणि ते पितरांना पवित्र भावनेने अर्पण करावे. पितरांना भोजन अर्पण केल्याच्या नंतर पुरोहितांना आणि ब्राह्मणांनाही अन्नदान करावे आणि त्यांना दान करावे, जेणेकरून पितरांच्या आत्म्याला शांती मिळेल आणि त्यांचे आशीर्वाद मिळू शकतील. श्राद्ध आणि तर्पण नंतर ब्राह्मण भोजनाचे विशेष महत्त्व आहे. ब्राह्मणांना अन्नदान करणे आणि त्यांना वस्त्रदान करणे हे अत्यंत शुभ मानले जाते. तुम्ही त्यांना दानात तांदूळ, कडधान्य, तूप, तेल, कच्च्या भाज्या, फळे आणि इतर जीवनावश्यक वस्तू देऊ शकता. याशिवाय पितरांच्या आत्म्याला समाधान मिळावे म्हणून ब्राह्मणांनाही दक्षिणा द्यावी. यानंतर पूर्वजांचे आभार मानणे आणि जाणूनबुजून किंवा कळत नकळत झालेल्या चुकीबद्दल त्यांच्याकडून क्षमा मागणे खूप महत्त्वाचे आहे. हा आपल्या परंपरेचा भाग आहे बघतो आणि यामुळे आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते. आपल्या पितरांकडून क्षमा मागून आम्ही त्यांच्याबद्दल आमचा आदर आणि भक्ती व्यक्त करतो आणि आमच्या कृती शुद्ध आणि पवित्र असल्याची खात्री करून देतो. पितरांना प्रसन्न करण्यासाठी संपूर्ण कुटुंबासह भक्तिभावाने भोजन करावे. यावेळी पितरांची पूजा करणे आणि संपूर्ण कुटुंबासमवेत भोजन अर्पण करणे खूप शुभदायी आहे. यावेळी कुटुंबात एकतेची आणि समर्पणाची भावना निर्माण होते आणि संपूर्ण कुटुंबाला पितरांचे आशीर्वाद मिळतात. म्हणून बघतो या पितृपक्षाच्या वेळी या सर्व गोष्टी लक्षात ठेवा आणि आपल्या पूर्वजांचे श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान करा. त्यांच्या आत्म्याला शांती लाभो आणि तुमच्या जीवनात आनंदी, समृद्धी आणि शांतीला आणा.
भक्त, पितृपक्षाच्या काळात आपल्या पूर्वजांच्या कथा ऐकून आपल्याला अद्भुत आशीर्वाद मिळतात. पितृपक्ष हा आपल्या पूर्वजांना समर्पित केलेला विशेष काळ आहे आणि या काळात आपल्या पूर्वजांच्या कथा ऐकल्याने त्यांचे आशीर्वाद मिळतात. यामुळे आपल्या जीवनात शांती, समृद्धी आणि आनंद नांदतो. पितृपक्षाची कथा आपल्याला आपल्या पूर्वजांशीच जोडते असे नाही, तर त्यांच्या आशीर्वादाने आपल्याला प्रत्येक अडचणीचा सामना करण्याचे सामर्थ्यही देते. तर चला जाणून घेऊया पितृपक्षाची कथा ऐकून आपल्याला कोणते फायदे मिळू शकतात. हे बऱ्याच काळापूर्वी घडलेले आहे. एका गावात धर्मनिष्ठ ब्राह्मण राहत होता, ज्याचे नाव होते करुणाशंकर. आपल्या जीवनात जे काही सुख, शांती आणि समृद्धी आहे ती आपल्या पूर्वजांच्या आशीर्वादामुळेच आहे असा विश्वास करुणाशंकर ठेवत असत. करुणाशंकर आपल्या प्रामाणिकपणा, सचोटी आणि धार्मिक विधींसाठी संपूर्ण गावात प्रसिद्ध होता. म्हणून करुणाशंकर दरवर्षी पितृपक्षात आपल्या पितरांसाठी विधिवत तर्पण आणि श्राद्ध करत असत. त्यांचा असा विश्वास होता की त्यांचे वडिलांच्या आशीर्वादामुळेच त्यांचे कुटुंब समृद्ध आणि सुरक्षित राहिले. करुणाशंकर आपल्या पूर्वजांचे स्मरण नेहमी श्रद्धेने करत. प्रतिवर्षी पितृपक्ष आले की करुणाशंकर आपल्या घरात शुद्धीकरण करत, पवित्र स्नान करून विधिवत तर्पण आणि पिंडदान करत असत. त्यांच्या समर्पणामुळे त्यांच्या घरात सदैव सुख समृद्धी असायची. त्यांचे शेत हिरवाईने भरलेले होते आणि त्यांचे कुटुंबातील सर्व सदस्य निरोगी आणि आनंदी होते. गावातील इतर लोकही करुणाशंकरांचे पूजा आणि नैवेद्यासाठी आदर करत. पण जसजसा वेळ निघून गेला तसतसे करुणाशंकरच्या आयुष्यात हळूहळू काहीतरी बदल होत गेले. विचित्र घटना घडू लागल्या. त्यांच्या शेतातील पिके सुकू लागली, कुटुंबातील सदस्य आजारी पडू लागले आणि त्यांच्या घरातील समृद्धी कमी होऊ लागली. हे सर्व अचानक घडले आणि हे सर्व का घडत आहे हे करुणाशंकरना क्षणभर समजले नाही. ते नियमितपणे आपल्या पूर्वजांना प्रार्थना करत असत आणि दरवर्षी श्राद्ध पद्धतीसारखे सर्व धार्मिक विधी देखील करत असत. तरी त्यांच्या आयुष्यात या संकटांचे आगमन त्यांच्यासाठी एक कोडीच बनले होते. या समस्येवर तोडगा काढण्यासाठी करुणाशंकर यांनी गावातील काही विद्वान ब्राह्मणांचा सल्ला घेतला. त्यांनी करुणाशंकर यांना सांगितले की कदाचित तर्पण आणि श्राद्धाच्या वेळी काही नियमांचे दुर्लक्षण झाले असावे किंवा काही चूक झाली असावी, ज्यामुळे पितर संतप्त झालेले आहे. हे ऐकून करुणाशंकर काळजीत पडला. त्याने आपली पूजाविधी काळजीपूर्वक पाहिले, मात्र त्याला कोणतीही त्रुटी आढळत नाही. त्यांनी आपल्या पूर्वजांचे तर्पण आणि श्राद्ध नेहमीच अत्यंत काळजीने केले होते, पण त्यांची चिंता वाढतच गेली. आता त्याच्या आयुष्यातील संकटांची दारी आणखी वाढली. त्याच्या शेतात आता अजिबात पीक नव्हते. घरातील सदस्य आजारांनी त्रस्त झाले आणि घराची आर्थिक परिस्थितीही ढासळू लागली. करुणाशंकरसाठी हा काळ खूप कठीण गेला. अनेक वेळा त्याने वेगवेगळे उपाय करून पाहिले, मंत्रोपचार केले आणि विशेष पूजाविधीही केल्या. भक्तो, पुढील वर्षी जेव्हा पितृपक्षाचा काळ आला त्यावेळी करुणाशंकर यांनी पितृंकडे आपल्या झालेल्या कळत नकळत चुकीबद्दल क्षमा मागितली आणि पुन्हा पितृपक्षाची श्राद्ध तर्पण घातली. त्यानंतर करुणाशंकर यांचे हळूहळू परिस्थिती बदलू लागले आणि ते आनंदात जीवन जगू लागले. आजच्या व्हिडिओत एवढेच. खूप खूप धन्यवाद.